नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका आजीने आपल्याला अतिशय सुंदर असे अनुभव शेअर केलेले आहेत. त्यांना त्या सहा महिन्यातून एकदा स्वामींच्या मठामध्ये जायच्या, घरी जमेल तसं नामस्मरण करायच्या, पण स्वामींनी त्यांना अद्भुत असे चमत्कार अनुभव दिलेले आहेत. ते त्यांच्या शब्दातून आपण ऐकणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग अनुभवाला आपण सुरुवात करूया आणि हा अनुभव लाईव्ह मध्ये त्यांच्या शब्दात आपण ऐकणार आहोत. तो पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा.
पुण्यातून बोलते आहे, कारण मला अनुभव स्वामीचे आहेत. कारण मी जात नव्हतं येत मला धंद्यामुळं, तरी मी कुणाजवळ प्रसाद पण द्यायची आणि मला अनुभव आहेत स्वामीचे. मी कुणी जरी आलं तरी ते मला तिथं बसलेल्या ठिकाणी प्रसाद पण द्यायचे, कारण मला याचे चांगलेच अनुभव आहे. माझ्या मुलाचं काय कुठं ठरत नव्हतं. मी स्वामीचं नाव घेतलं ना, माझी प्रगती वाढली, कारण त्यांचे अनुभव मला बरेच आलेले आहेत. स्वामीपासून माझं कल्याण झालेलं आहे. एक वेळेस आमची द हे कुमारकर काका आहे, ते मटकी घ्यायसाठी आलते. मी म्हणलं पैसे काय देऊ नका, तुमची आई माझ्या ओळखीची आहे. ते म्हणले नाही नाही, तुम्ही घमीलं टाकलं आत्ताच टेकलं, मी काय उधार नेत नाही. मी म्हणलं घेऊन जावा तुम्ही, पैसे घेऊन. म्हणलं थोड्याच वेळात तुमची मटकी काही नाही राहणार. त्या दिवशी सातशे रुपयाची मटकी माझी विकलेली. तेव्हापासून मला भरपूर अनुभव आहे. माझं जरी मंदिरात जाणं नाही झालं तरी घरातून मी जप करते, अकरा वेळेस नाव घेते त्यांचं, स्वामी स्वामी म्हणून. चहा पिताना आधी चहा नाही पित, पहिलं त्यांचं नाव घेते. मला फ्रेश वाटतं जीवाला आणि दुखणं भाणं माझं दूर झालेलं आहे आणि चांगलं वाटतं. मी जरी म्हणलं ना आज माझ्याजवळ रुपये पण नाही, मला कुठून नाही कुठून येणार, कारण स्वामीचे अनुभव मला भरपूर आहे. त्याच्यासाठी मी स्वामीचं नाव घेते. माझं जरी धंद्यासाठी नाही जाणं झालं तर मी लोकाला म्हणते मला प्रसाद तरी द्या, मला तुम्ही गेलात ना माझ्याकडून काहीतरी न्या पैसे पाणी, तिथं विकायला असते मी. मला भरपूर अनुभव आले. आणि ते कुमारकर काका आहेत ना, ते माझ्या ओळखीचे, त्यांची आई पण ओळखीची आहे. आमच्या घरापासून एक किलोमीटर त्यांचं मंदिर आहे. कारण मला त्या देवाची भरपूर आवड लागली. मी सकाळी उठलं ना, मला जरी काही टेन्शन आलं तरी स्वामीचं नाव घेतलं ना, मला फ्रेश वाटतं. विघ्न माझं दूर होतं, माझ्या जीवाला फ्रेश वाटतं, घरात पण सुख समाधान वाटते, पैशा पाण्याला काही कमी पडत नाही. आणि त्यांचं नाव घेतल्याने माझं कल्याण झालेलं आहे. लय म्हणजे चांगली प्रगती वाढलेली आहे, मुलाचं जमलेलं आहे, सून पण चा छान भेटलेली मला सुंदर, त्यांचं नाव घेतल्यापासून.
तर बघितला, आजीने अतिशय सुंदर असे त्यांचे छोटे मोठे जेवढे काही अनुभव होते तेवढे त्या आजीने आपल्याला सांगितलेले आहेत. अनुभव मोठा असू द्या किंवा छोटा असू द्या, तो लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्वाचं असतं. तर हे अनुभव तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही असे स्वामींचे अनुभव आले असतील तर तेही मला कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, स्वामी सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.